हाजी जफर अब्बास ब्लड डोनर ग्रुप 313 व भाईजान ग्रुपच्या वतीने सत्कार समारंभ. धुळे 100 फुटी रोडवरील हाजी अब्बास हॉलमध्ये एक भावनिक आणि ऐतिहासिक क्षण अनुभवण्यात आला. डॉक्टर जफर अब्बास ब्लड डोनर ग्रुप 313 व भाईजान ग्रुप यांनी संयुक्तपणे आयोजित केलेल्या एक शाम हिंदू मुस्लिम एकता के नाम या कार्यक्रमात धर्मातीत एकतेचा उत्सव साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची उद्घाटन माजी महापौर कल्पना महाले यांच्या हस्ते दीप प्रज्वलनाने करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्षपद डॉक्टर मयुरी दिनेश बच्छाव यांनी भूषवले. यावेळी शहरातील विविध क्षेत्रातील मान्यवर, ज्येष्ठ नागरिक, तरुण वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. हाजी हाशिम हुसेन मॉडेल स्कूल, आबेदा उर्दू गर्ल्स हायस्कूल, हज्जन सायरा गर्ल्स हायस्कूल, धुळे मनपा उर्दू स्कूल नंबर 17, 53 आणि 20 या शाळांना त्यांच्या उत्कृष्ट कार्याबद्दल सन्मानित करण्यात आले. तसेच बेस्ट चॅनल सोनी वेब न्यूज चॅनेल संचालक निसार अहमद पप्पू अन्सारी, युनिटी न्यूजचे संचालक अजीम लतीफ शेख, सच्चा हत्यार न्यूजपेपरचे संपादक सलीम जैनुला आबेदीन, श्रमकष्ट न्यूजपेपरचे संपादक अन्सारी सैफुर रहमान यांना त्यांच्या पत्रकारितेतील उल्लेखनीय योगदानाबद्दल सन्मानित करण्यात आले. हा कार्यक्रम समाजासाठी एक प्रेरणादायी उदाहरण आहे. याने सिद्ध केले आहे की धर्म, जात आणि पंथ या गोष्टींवर मात करून आपण सर्वजण एकत्र येऊ शकतो आणि एक सकारात्मक बदल घडवून आणू शकतो.
नमस्ते. आज मंजू भाई जी ने एक बहुत सुंदर कार्यक्रम लिया है. सब लोग इकट्ठा आए हैं कार्यक्रम के कारण. आज ढेर सारे पुरस्कार दिए गए टीचर को, बेस्ट पत्रकार को, और इसी बहाने एक प्रोत्साहन रहता है और अच्छा काम करने की एक जिद होती है. इसी विचार को उन्होंने इतना आगे बढ़ावा दिया और आज बहुत सुंदर संगीत का कार्यक्रम चल रहा है, बहुत सुंदर माहौल बनाया है. मैं आप सभी का धन्यवाद करती हूँ कि हमें आपने इस कार्यक्रम में बुलाया और हमारी भी शोभा बढ़ाई, कार्यक्रम की भी शोभा बढ़ाई.